Good morning to all of you. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी सन 2025-26 या शैक्षणिक वर्षामधील शिष्यवृत्ती परीक्षा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत होणार आहे. त्याची तारीख या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा दिनांक 8 फेब्रुवारी 2026, म्हणजेच या वर्षीची परीक्षा जी आहे ती तुमची 8 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. या संदर्भामध्ये अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे. इयत्ता 5वी व इयत्ता 8वी या दोन वर्गांसाठी ही शिष्यवृत्ती परीक्षेचा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. चौथी व सातवीच्या संदर्भामध्ये अजून काही दिनांक जाहीर झालेला नाही. ठीक आहे. इयत्ता 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारची अधिसूचना ही दिनांक 27/10/2025 रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. तर सर्व विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत आहेत. आता परीक्षेचा दिनांक जाहीर झाल्यामुळं तुम्हाला अधिक जोमाने या ठिकाणी परीक्षेचा अभ्यास करावा लागणार आहे. तुम्ही तो करत आहात. या ठिकाणी अधिसूचना दिलेली आहे, ती आपण प्रथम पाहूया काय आहे. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विमुक्त जाती भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, शासकीय विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा इयत्ता 5वी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित करण्याबाबत अधिसूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर <clears throat> या ठिकाणी तुम्हाला परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी दोन वेबसाईट देण्यात आलेले आहेत. त्याचे संकेतस्थळ या ठिकाणी दिलेले आहे. त्या संदर्भात आपण माहिती पाहू. शासनमान्य शाळांमधून सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 5वीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांमधील पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विमुक्त जाती भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, शासकीय विद्यानिकेतन प्रवेश परीक्षेमध्ये प्रविष्ट होण्यासाठी तसेच इयत्ता 8वीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांमधील माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी अधिसूचनेत नमूद केलेल्या अटी पूर्ण करणाऱ्या व परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन आवेदनपत्र परीक्षेच्या www.mscepune.in व https://msce.in या संकेतस्थळावर दिनांक 27/10/2025 रोजीपासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच परीक्षा फॉर्म हे 27/10/2025पासून भरण्यास तुम्ही सुरुवात करू शकता. उपरोक्त परीक्षा ही दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी घेण्यात येईल. परीक्षेचे वेळापत्रक व परीक्षेची सविस्तर माहिती सोबतच्या अधिसूचनेत नमूद करण्यात आली आहे. प्रत्येक सूचना वाचून कार्यवाही करण्याची दक्षता सर्वांनी घ्यावी. अशा प्रकारची अधिसूचना प्राप्त झालेली आहे.
आता दिवाळीच्या सुट्ट्या संपत आलेल्या असल्यामुळे शाळेमध्ये गेल्याबरोबर आपले शिक्षक, शाळेतील शिक्षक तुम्हाला या परीक्षेसंदर्भात माहिती सांगतीलच. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही हा परीक्षेचा फॉर्म या दिलेल्या दोन वेबसाईटवरती जाऊन फिलअप करायचा आहे. या ठिकाणी या दोन वेबसाईट दिलेल्या आहेत. या ठिकाणची ही महत्त्वाची वेबसाईट आहे पहिली वेबसाईट, या ठिकाणी ही दुसरी वेबसाईट दिलेली आहे. या दोन्ही वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता. परंतु अगोदर शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षकांच्या सूचना ऐका आणि त्यानंतर हा फॉर्म फिलअप करायचा आहे. ओके, यानंतर आपण सविस्तर अशी या परीक्षेसंदर्भात माहिती पाहणार आहोत. वेळापत्रक, त्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षेचे स्वरूप, पात्रता काय आहे याबद्दल आपण माहिती पाहूया. परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी परीक्षेच्या बाबत आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप पाहूया. प्रथम भाषा म्हणजेच मराठी माध्यमांसाठी मराठी भाषा असणार आहे आणि ज्यांचं सेमी माध्यम आहे त्यांच्यासाठी मराठी भाषा असेल आणि ज्यांचं CBSE board असेल किंवा CBSE बोर्डच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येणार आहे. त्या संदर्भामध्ये मी पुन्हा शेवटी याविषयी मार्गदर्शन करील. आणि या परीक्षेत कोणकोणते विषय आहेत, प्रत्येक विषयाचे किती प्रश्न येणार आहेत आणि ते किती गुणांसाठी आहेत याबाबत आपण आता थोडक्यात माहिती पाहूया. प्रथम भाषा म्हणजे मराठी, या विषयाचे 25 प्रश्न येणार आहेत. प्रत्येक प्रश्न 2 गुणांसाठी असणार आहे, म्हणजेच 25 प्रश्नांचे 50 गुण होणार आहेत. त्यानंतर गणित विषय आहे. गणित विषयाचेही 50 प्रश्नसंख्या असणार आहे, म्हणजेच प्रत्येक प्रश्न 2 मार्काला म्हणजे 100 गुण गणित विषयासाठी असणार आहेत. त्यानंतर तृतीय भाषा, मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी तृतीय भाषा इंग्रजी असणार आहे. त्या इंग्रजी भाषेचे 25 प्रश्न, एकूण गुण 50. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी आहे, याचेही 50 गुण, 50 प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येक प्रश्न 2 मार्काला म्हणजेच एकूण 100 मार्क. अशा प्रकारचे या ठिकाणी तुमचे 2 पेपर असणार आहेत, सकाळी आणि दुपारी. सकाळचा वेळ आहे 11 ते 12:30 म्हणजे 1.5 तासाचा वेळ आहे. या ठिकाणी पेपर 1मध्ये एकूण प्रश्नांची संख्या असणार आहे 75 आणि वेळ असणार आहे 150 मिनिटांचा. पेपर 2मध्येही एकूण प्रश्नांची संख्या असणार आहे 75 आणि वेळ असणार आहे 150 मिनिटांचा. तर दुसरा पेपर हा 2 ते 3:30 पर्यंत होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना विद्यानिकेतनमध्ये प्रवेश घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा महत्त्वाची आहे.
पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेतून विमुक्त जाती, भटक्या जमाती विद्यानिकेतन, आदिवासी विद्यानिकेतन व शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेशासाठी निकषानुसार व गुणवत्तेनुसार पात्र विद्यार्थ्यांच्या नावांची शिफारशी केल्या जातील. तसेच गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीही दिली जाईल. याचबरोबर 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा सिलेबस ही 5वीप्रमाणेच आहे, तो आपण पाहूया. प्रथम भाषा म्हणजे मराठी या विषयाची प्रश्नसंख्या असणार आहे 25, 50 गुणांसाठी, प्रत्येक प्रश्न 2 गुणांना. गणित विषयाची प्रश्नसंख्या असणार आहे 50, प्रत्येक प्रश्न 2 गुणांना, एकूण गुण 100. त्याच पद्धतीने तिसरी भाषा म्हणजे इंग्रजी 25 प्रश्नसंख्या असणार आहे, यांचे गुण असणार आहेत 50. बुद्धिमत्ता चाचणी याचेही प्रत्येक प्रश्न 2 मार्काला असणार आहे, प्रश्नसंख्या 50, गुण असणार आहे 100. या ठिकाणी पेपर 1 व पेपर 2 अशा प्रकारचे 2 पेपर असणार आहे. पेपर 1 हा सकाळच्या सत्रामध्ये असणार आहे 11 ते 12:30पर्यंत आणि पेपर 2 हा दुपारी 2 ते 3:30पर्यंत असणार आहे. मराठी माध्यमांच्या मुलांना ही परीक्षा मराठी माध्यमामध्ये असणार आहे. ज्यांचं सेमी माध्यम असेल त्या मुलांना मराठी व इंग्रजी दोन्ही माध्यमातून ही परीक्षा देता येणार आहे. यानंतर ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याबाबतचे वेळापत्रक आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. ऑनलाईन परीक्षा फॉर्म भरण्याची सुरुवात ही 27 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झालेली आहे. तो कालावधी 30 नोव्हेंबर 2025पर्यंत असणार आहे. आणि फॉर्म भरण्यास विलंब झाला तर विलंब शुल्क त्यासाठी लागणार आहे. या परीक्षेचे फीबाबत आपण थोडे शेवटी याबाबत माहिती दिली जाईल. पहा, विलंब शुल्कासह तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत दिलेली आहे 1 डिसेंबर 2025 ते 15 डिसेंबर 2025. अतिविलंब शुल्कासह 16 डिसेंबर 2025 ते 23 डिसेंबर 2025 व अतिविशेष विलंब शुल्क यासह 24 डिसेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025. परंतु दिनांक 31/12/2025 नंतर कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरता येणार नाही, याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. ओके. परीक्षेचे माध्यम, परीक्षा एकूण 7 माध्यमांमध्ये घेतली जाईल. मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड. उपरोक्त 7 माध्यमांशिवाय सेमी माध्यमामधील पुढील 6 पर्यायही उपलब्ध असणार आहेत. मराठी, इंग्रजी व इतर सर्व पर्याय या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र किंवा परीक्षा फॉर्म भरताना विशेष काळजी घ्यायची आहे. या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती दिलेली आहे. पहा, या ठिकाणी माहिती दिलेली आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर 1मधील गणित या विषयाची व पेपर 2मधील बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची प्रश्नपत्रिका मूळ माध्यम व इंग्रजी माध्यम अशा दोन्ही माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे ऑनलाईन आवेदनपत्र परीक्षेच्या माध्यम निवडताना दक्षता घ्यायची आहे. या ठिकाणी योग्य माध्यमाची निवड करायची आहे. तुम्ही जर सेमी माध्यमाचे विद्यार्थी असाल तर सेमी माध्यम निवडा. या ठिकाणी मराठी इंग्रजीमधून तुम्हाला पेपर मिळणार आहे. मराठी माध्यम असेल तर मराठी माध्यम निवडा. आपले माध्यम निवडताना योग्य ती काळजी घ्यायची आहे. ओके. या परीक्षेसाठी परीक्षा शुल्क पुढीलप्रमाणे आहे. पहा, सर्व प्रकारचे परीक्षा शुल्क या ठिकाणी दिलेले आहे. विलंब परीक्षा फॉर्म भरण्यास लागला तर त्याबाबतही या ठिकाणी परीक्षा शुल्क व्यवस्थित देण्यात आलेले आहे. हे सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक पहा. ओके, ठीक आहे. परीक्षा शुल्क भरताना शाळेने कोणकोणती काळजी घ्यायला हवी या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. 7.2, 7.3, 7.4 या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे. या माहितीचा योग्य पद्धतीने अभ्यास करून शाळांनी या संदर्भातील या परीक्षेचे शुल्क भरायचे आहे. शुल्क भरण्याची पद्धत 8.1, 8.2, 8.3 या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या परीक्षेचे शुल्क ऑनलाईन पेमेंटद्वारे दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी अखेरपर्यंत हे शुल्क भरण्याची मुदत आहे. ओके. यानंतर खाली ग्रामीण व शहरी क्षेत्र निकष या ठिकाणी दिलेले आहेत, ते व्यवस्थित काळजीपूर्वक पाहावे. या ठिकाणी CBSE, ICSE व इतर अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करणाऱ्या शाळांबाबत माहिती दिलेली आहे. चला तर आपण पाहूया सदर अभ्यासक्रमातील गुणानुक्रमे संपूर्ण राज्यातील पहिल्या 100 विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय व प्रत्येक जिल्ह्यातील पहिल्या 25 विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. गुणवत्ता यादीत स्थान मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाते. तथापि सदर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ देण्यात येणार नाही. म्हणजे जे CBSE बोर्डचे विद्यार्थी आहेत किंवा ICSE बोर्डचे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांची निवड प्रत्येक जिल्ह्यामध्ये 25 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे व गुणवत्ता यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी स्थान मिळवलेले आहे अशा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वितरण केले जाणार आहे, परंतु त्यांना शिष्यवृत्तीचा लाभ देता येणार नाही. ओके. बार्टी शिष्यवृत्तीबाबत या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठीच्या सर्वसाधारण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, आपण त्या व्यवस्थित पाहू शकता. ओके. अशा प्रकारे परीक्षा आयोजनाबाबतची सर्वसाधारण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
ओके. अशा प्रकारे ही शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भामध्ये अधिसूचना होती. विद्यार्थ्यांकडे या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी अजून वेळ शिल्लक आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून या परीक्षेमध्ये यश संपादित करावे अशा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.